आलो सकाळपारी जनावर घेऊन हिंडवायला. म्हणलं आज सकाळ सकाळपारी हिंडवा होती आणि दुपारी बांधा होती आणि जावं म्हणलं डिगंचीला बी आपण. आता भाऊजन आणलंय नेकलेस म्हणल्यानंतर माझी बायको बसली रुसून. आता काय करायचं, भावानं आज पतूर कधी घेतलं नाही, पण जसं वायलं राहिलो तसं भावानं तुम्हाला सांगतो मला आश्चर्याचा धक्का दिला. माझ्या स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं की भाव असा दुजा भाव करेल. आ पण असू द्या, त्यानं त्याच्या बायकोसाठी केलं. आता आपण सुद्धा आपल्या बायकोसाठी काहीतरी केलं पाहिजे ना. करायचं काय, एकत्रता असताना मिळालं नाही, आता वाहिलं राहिल्यानंतर तर तुम्हाला सांगतो त्यांनी गरज नव्हती, गरज नसताना एक आशेचा किरण दाखवला, काय गरज नव्हती. आता काल त्यानं घेऊन आला, मला वाटलं ते खोटंच बोलतो या, कशाला आणतोय म्हणलं ती गेलाय नुसतं नाव काढूस तर बी गड्यानं संध्याकाळी जाऊन दिस मावताना जाऊन आणलंच हो. आणू ते आता त्याचा प्रश्न आहे, त्याची इच्छा, त्याच्याकडे पैसा इथं. आता तो मालक झालाय ना, पैशाचा मालक झालाय. पहिल्यापासून तो कारभारी होता, त्यानंतर त्याच्या ओळखी भरपूर आहेत त्या, प्रत्येक पेठेत त्याला ओळखते. आम्हाला कोण ओळखते हो, आम्ही कधी बाजारच केला नाही तर आम्हाला ओळखते कोण. आज बघू पेठेत गेल्यानंतर किती माणसं आपल्याला काय देते ती किंवा उधार काय ठेवते ती का बघू, का देते ती का काय बघाय पाहिजे. आता बाजारात आपण पहिल्यांदा जाणार आहे पेठत नाही, कारण का ह्याच्या आधी आपण कधी वस्तू खरेदी केल्या नव्हत्या आणि कधी काही गरजही पडली नाही आपल्याला. आता पहिल्यांदा आपण जाणार आहे. तो काय लहानपणापासून बाजार म्हणा, आई संग बी जात होता बाजार करायला, पण फिरायला सगळं म्हणजे बाजार हाट सगळं पेठातले व्यवहार बिवहार सगळं हीच करत होता. आता आपण कधी तसलं व्यवहारच केलं नाही तर, आणि आपण कधी गेलोच नाही ना पेठेत. आज जावं लागतंय ना. तर कशी कशी प्रोसेस आहे, लगेच गेले गेले द्यायची ते का का दोन चार दिवस थांबावं लागतंय. आता सगळी चौकशी केली पाहिजे ना. आता नुसतं म्हणून तर काय करायचं. पण आणला आता एका तोळ्याचा, आता बायकोला बघू अर्ध्या तोळ्याचा तर मिळतोय का एक तोळ्याचा मिळतोय, जसं हिशोबात येईल तसं आता काहीतरी थोडं का होईना फुलं नाही फुलाची पाकळी तर करावं लागणार आहे. कारण काय कसं आहे माहिती आहे का, नागपंचमीचा सण पण जवळ आला आहे ना.
नागपंचमीचा सण जवळ आला आहे, पण त्यांना मेहंदीचं कोण आणायला लागतील, पण काय बांगड्या बिंगड्या भरून म्हणजे आज सगळं नटवून आणायला लागते ना बाजारात जाऊन सगळं. नागपंचमी सण त्यांचा आवडता सण आहे. आणि ह्या श्रावण महिन्यात बघा ही नागपंचमीचा सण असतोय, रक्षाबंधनचा सण असतोय, असे भरपूर सण असतील, पोळ्याचा सण असतोय. म्हणजे तुम्हाला सांगतो हे सण असते तर. आणि कसं माहिती आहे का, बायकांना काय असते हो, फक्त त्यांच्या सणाला व्यवस्थित मिळालं, नटायला मिळालं, पुन्हा हातावर मेहंदी काढायला मिळाली, नखपालीस मिळाली, मी झालं हो त्यांचं काम. आणि थोडासा दागिना पाहिजे ना, कष्ट करतील म्हणल्यानंतर बायका आता आपल्या कष्ट करतील या, त्यांना पाहिजेच ना. आज पत्र काय घेतलं नाही कोणी, काय गरज नव्हती ना घ्यायची, आणि घे म्हटलं तरी काय घेतलं नाही कोणी, काय करायचं त्याला म्हणायचं. पण आता एकच झालं, एक खेळ झाला. आपण कसं जातो एखाद्या मांजराला कसं वाटीभर दूध ठेवतो, मग ती मांजरानंतर दुसरं मांजर कसं ते वाटी मुरकाडून पडतं, असं काम झाले हो. पण असू द्या, आपलं सुद्धा दिवस बदलतील, आज ना उद्या आपल्याला सुद्धा काहीतरी आशावाद आहे काय ना. भावानं असं केलं म्हणून आपण आता खचायच नाही ना. भावाच्या जिद्दीवर आपण कमवून दाखवायचं. आज पतोर जी गेलं ती सगळं गेलंच हो, जाऊ द्या. आपल्या नशिबातलं तर कुणी नेलं नाही, आपल्या नशिबातलं तर कुणी नेलं नाही. जे नशिबात आहे ते आपल्याला मिळणारच आहे आणि ते घडणारच आहे. म्हणून कोणावर जास्त आता विसंबून राहायचं नाही किंवा कोणाला मागं म्हणून बी चालणार नाही. आपण किती जरी काय म्हणलो तर काय त्याला फरक पडणार नाही. ती त्याचं काम करत चाललंय. आता आपण नुसतं त्याच्याकडे बघून जळून तर काय फायदा आहे. बरं आपण जळत बसलो, काय भांडत बसलो तर आपल्याला काय ते घेऊन देणार आहे का? नाही देणार. आता आपल्याला भाव म्हणून काही देत नसतो, कारण का भावानं व्यवस्थित अगदी करेक्ट माझा कार्यक्रम केला. पण माझ्याकडे सुद्धा संयम आहे, मी पण हताश न होता. तू लय कमवशील, मी कमी कमवल, पण एक ना एक दिवस माझं सुद्धा चांगलं होणार आहे. ही फक्त मी आता भावना माझ्या डोक्यामध्ये कायम ठेवणार आहे. कुणाला वाईट वांगाळ बोलून कुणाला काय म्हणून काय आपल्याला फरक पडणार नाही. आणि तसं वास्तविकपणे बोलावं चालत पण नाही, कारण का आपण काय जरी बोललो तर एकमेकाचं मन दुखवण्यापेक्षा आता आपण आपल्या मार्गाने जायचं.
जाऊ द्या, फसवलं त्याने फसवलं, पण आजपर्यंतचा इतिहास आहे की ज्या माणसानं फसवलं त्या माणसाचं आयुष्यात कधी सरळ होत नाही. त्याच्या पिढ्याने पिढ्या बरबाद झाली त्या. म्हणून एवढं फक्त शब्द आपण ध्यानात ठेवायचा की कोणाला फसवायचं नाही, आपलं काम आपण करत राहायचं. चटणी भाकरी खायची वेळ आली तरी चालेल, पण फसवायचं नाही. तर कसं आहे माहिती आहे का, त्यानं त्याच्या बायकोसाठी दागिना केलं, नटवलं, आपल्या पोटात दुखायचं काही कामच नाही. फक्त एकत्रित असताना त्यानं जे पैसे दाबले आणि एकत्रित असताना त्यानं आम्हाला काहीच केलं नाही. आणि वायला राहून आता पंधरा दिवस झाले नाही तर तवर त्यानं बायकोला दागिना केला. म्हणजे हे जरा थोडंसं विचार करण्यासारखी गोष्ट आहे. पण असू द्या, आता विषय द्या सोडून आणि लागूया आपल्या कामाला, असं मी माझ्या बायकोलाही म्हटलंय. कसं आहे माहिती आहे का, आपण तिला वाईट बघा बोलणार, ती आपल्याला वाईट बघा बोलणार, त्याच्यापेक्षा दोन हातात लांब राहूया म्हटलं. आता काय जवळ जाऊन फायदा बी नाही आणि आता झालेल्या गोष्टी आता संपलेल्या आहेत. सांदीचं काढायचं आणि बाजारात मांडायचं आता काही काम नाही म्हटलं. जी त्याच्या मनाला वाटतं ती त्यानं केलं, आपल्या मनाला वाटतं ते आपण करायचं. आपल्याला जा वाटलं बाजारात जायचं, एखाद्या दुकानदारात चर्चा करायची, केवढ्याला आणले त्यानं, किती आता रेट चालू आहे, आजचा दर काय बघून, किती उधार राहतोय काय बघून, तुम्हाला सांगतो आपला हिशोब करून दिलं दिलं घेतलं नाही तर काय तर बघा येईल पुढचं पुढं. आता त्यानं हिरीत उडी टाकली म्हणून आपण आता हिरीत उडून टाकून चालत नाही ना. सगळं मागचं बघावं लागते, हातरून बघून पाय पसरावं लागते. आपल्यापाशी हाय किती, नाहीतर आपल्यापासलं ही पण गेलं, तेलही गेलं आणि तूपही गेलं, असंच होणार ना. त्यामुळं आपण आता काय करायचं, हातरून बघूनच पाय पसरायचं. त्याच्या नादाला जर आपल्याला लागलं तर आपल्याला घरदार इकावं लागलं सगळं, कारण का तो मुरलेला माणूस आहे, अनुभवी झाला आहे. प्रत्येक बाजारात प्रत्येक पेठत त्याला अनुभव आला आहे. बाजार करायची, दुकानदाराशी कसं संबंध व्यावहारिक ठेवायचं हे त्याला अनुभव आलेला आहे. आपल्याला कशाचा अनुभव आहे? आपण उठलं की मसर राखायची, शेड राखत होतो पहिलं, आणि झालं आपलं आलेला इथं खायचं हेच काम आपलं होतं. आपण पण जरा असं जरा थोडं बाजारात फिरलो असतो, काय आलं असतो तर मला सुद्धा व्यावहारिक अनुभव आला असता, मला सुद्धा तर येईल अनुभव. पण असं बाजार करत करत गेलं तर लगेच येतोय का नाही लगेच. एक दोन वर्ष आपल्याला आता अशीच काढावं लागणार आहे ती हालात कष्टात, कारण बाजारात फसवणारी बी लोकं पण जास्त असतात. बघू आता काय होईल ते होईल, आज जाऊन तरी येतो.